श्रोतेहो, वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, भारत रशिया मैत्रीपूर्ण संबंध भारताला नवीन नाहीत, परंतु मागील दोन दिवस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू एका विशेष अतिथीच्या स्वागतात व्यस्त होते. कारण या अतिथीच्या आगमनानं पूर्वापार चालत आलेल्या संबंधांना उजाळा तर मिळणार होताच, परंतु भविष्याच्या दृष्टिकोनातून अनेक क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करण्यात येणार होती. चला तर आज ऐकूया रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीचं महत्त्व अधोरेखित करणारी माहिती. श्रोतेहो, चार आणि पाच डिसेंबरला रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी आपल्या मंत्रिमंडळातील सात मंत्र्यांबरोबर भारताला भेट दिली. यापूर्वी ते दोन हजार एकवीसमध्ये एकविसाव्या शिखर परिषदेनिमित्त भारतात आले होते. मात्र युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतरचा त्यांचा हा पहिलाच भारत दौरा होता. या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वपूर्ण तर होताच, शिवाय या दौऱ्याकडे भारत, रशियासह संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलं होतं. या दौऱ्यादरम्यान पुतीन हैदराबाद हाऊस इथं भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेमध्ये सहभागी झाले. त्यानंतर भारतीय वाणिज्य आणि उद्योग संघटनेच्या प्रतिनिधींबरोबर त्यांचा कार्यक्रम झाला. या भेटीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर व्यापक चर्चा झाली. व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीविषयी, भारत रशिया यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधांविषयी अर्थ अभ्यासक, ज्येष्ठ पत्रकार कौस्तुभ जोशी यांनी सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले,
रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे भारत भेटीवर आलेले आहेत. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांनी द्विपक्षीय संबंधांबरोबरच अनेक विषयांवर चर्चाही केलेली आहे आणि या संदर्भात दोन तीन प्रमुख मुद्दे हे आपल्याला जाणून घ्यावे लागतील. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे भारत आणि रशिया यांच्यातले ऐतिहासिक संबंध कसे महत्त्वाचे आहेत. किंबहुना आपण एकोणीसशे सत्तेचाळीस या आपल्या स्वातंत्र्य वर्षापासून सुरुवात केली तर आपल्याला लक्षात येईल की भारत आणि रशिया हे आपापसात अत्यंत घनिष्ठ संबंध असणारे देश होते. भारताच्या पंचवार्षिक योजना म्हणजे फाईव्ह इयर प्लॅन या रशियापासूनच प्रेरित किंवा रशियन मॉडेलचं भारतीय आवृत्ती म्हणून सुरू केलेल्या होत्या. सुरुवातीच्या काळात लोहपोलाद कारखाने उभारण्यासाठी रशियाने भारताला बरीच मदत केली होती. याचबरोबर शीतयुद्ध काळात जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय पेचप्रसंग आले त्यावेळेला भारताच्या बाजूने एक खंबीर आणि हक्काचा साथीदार म्हणून रशिया उभा राहत असे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर आपण जागतिकीकरणाचं धोरण स्वीकारलं, आपली अर्थव्यवस्था खुली केली आणि आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्व्हिस सेक्टर किंवा सेवा क्षेत्राचं महत्त्व वाढू लागलं. त्या अनुषंगाने भारताचे व्यापारी संबंध जगातल्या अनेक देशांशी वृद्धिंगत झाले. हे असं असलं तरी रशियाचं महत्त्व भारताच्या दृष्टीने अजिबात कमी झालेलं नाही आहे. गेल्या चार पाच वर्षात हे महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. याला कारण रशियाचे आणि युक्रेनचे ताणले गेलेले संबंध. रशिया आणि युक्रेन यांच्यात युद्ध सुरू आहे आणि सशस्त्र युद्ध सुरू आहे हे आपण सगळे जाणतोच. त्याचा एक परिणाम असा झाला आहे की रशियाकडून जे जे देश कुठल्याही प्रकारच्या वस्तू आणि सेवा घेतात त्यावर एक प्रकारे अघोषित बहिष्कार टाकायचा असं अस्त्र युरोपीय आणि अमेरिकन देशांनी ठरवलेलं आहे. याला आपण अर्थशास्त्राच्या भाषेमध्ये सँक्शन्स असं म्हणतो, म्हणजेच निर्बंध घालणे. आता रशियाकडून खूप मोठ्या प्रमाणावर व्यापारी स्वरूपात जे देश वस्तू विकत घेत होते त्यांनी या रशियन वस्तू विकत घ्यायचं कमी केलं किंवा काही देशांनी बंद केलं. याचा थेट परिणाम हा रशियाच्या अर्थव्यवस्थेवर पडला आणि रशिया हा जगातल्या आघाडीच्या नॅचरल रिसोर्सेस म्हणजेच ऊर्जेसाठी आवश्यक असणाऱ्या खनिज, खनिज तेल, नैसर्गिक वायू ह्यांचा मोठा उत्पादक देश आहे. गेल्या काही वर्षांपासून बाजारभावाच्यापेक्षा खूपच कमी दराने भारतसुद्धा रशियाकडून खनिज तेल विकत घेतो आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच भारतावर जे निर्बंध लादले त्या निर्बंधामुळे भारत आणि रशिया यांच्यातील तेल खरेदी कमी होईल किंवा टप्प्याटप्प्याने ती कमी होईल अशा प्रकारच्या बातम्या आपण माध्यमांमध्ये वाचल्या. मात्र पुतीन यांच्या सध्या भारत भेटीमध्ये जे चर्चेचं वातावरण सकारात्मक तयार झालं आहे त्यातून आपल्याला एक नक्की कळतं की भारत आणि रशिया यांच्यातील व्यापारी संबंध हे वृद्धिंगत होणार आहेत. रशिया आणि भारत यांच्यातील व्यापार दोनशे बिलियन डॉलर्सपर्यंत व्हावा आणि तो पुढच्या पाच वर्षात झाला पाहिजे अशा पद्धतीचं लक्ष दोन्ही देशांनी ठरवलेलं आहे. पुतीन यांनी भारताच्या ऊर्जा संकटावर मात करण्यासाठीच्या धोरणांमध्ये रशिया कायमच मदत करेल अशी जाहीर भूमिका घेतलेली आहे. आणि भारताला सगळ्यात महत्त्वाचं आव्हानात्मक काम जे पुढच्या वीस वर्षात करायचं आहे ते म्हणजे मोठ्या प्रमाणावर ऊर्जा निर्मिती अर्थात विद्युत निर्मिती आपल्याला करायची आहे आणि ती फक्त पारंपरिक माध्यमातून न करता अत्याधुनिक अशा अणुविद्युत प्रकल्पाच्या माध्यमातून ती करायची आहे. आणि तामिळनाडूमध्ये जो कुदनकुलम इकडे असलेला अणुऊर्जा प्रकल्प आहे, अणुऊर्जा अर्थात अणुऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती, त्या प्रकल्पासाठी तंत्रज्ञान देण्याची तयारी ही रशियाने दर्शवलेली आहे. त्याचबरोबर एअर डिफेन्स सिस्टीम ही रशिया आपल्याला देऊ करणार आहे. बऱ्याचदा असं होतं की दोन देशांमध्ये व्यापार होतो म्हणजे वस्तू थेट विकल्या जातात, मात्र रशिया आणि भारत यांच्यात काही विशिष्ट वस्तूंच्या किंवा उपकरणाच्या संदर्भात टेक्नॉलॉजी ट्रान्सफर म्हणजे तंत्रज्ञान हस्तांतरणाचे करार होणार आहेत. म्हणजेच फक्त तयार वस्तू भारताला न विकता ती वस्तू कशी बनवायची याचा एक फॉर्म्युला किंवा ह्याचं तंत्रज्ञान हे भारताला रशियाकडून मिळणार आहे. आणि आगामी काळात रशिया आणि भारत यांच्यातील व्यापार हा नेमका कसा वाढतो हे बघणं हे औचित्याचं ठरेल. युक्रेन आणि रशिया युद्धाला भारताने कधीच जाहीररित्या पाठिंबा दिलेला नसला तरी रशियाशी आपले संबंध ताणले जाणार नाहीत याची काळजी भारताने कायमच घेतली गेलेली आहे.
श्रोतेहो, या भेटीमध्ये अनेक सामंजस्य करार झाले. दोन हजार तीस पर्यंत आर्थिक सहकार्य कार्यक्रमाच्या घोषणेसह दोन्ही देशातील व्यापार शंभर अब्ज डॉलरपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं. त्याबरोबरच व्यापक आर्थिक सहकार्य कार्यक्रम घोषित झाला. ऊर्जा, संरक्षण, कामगार गतिशीलता, सागरी आणि आरोग्य क्षेत्रातील करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. आर्थिक क्षेत्राच्या अनुषंगानं या भेटीचं महत्त्व सांगत आहेत अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर.
रशियाचे राष्ट्रपती श्री पुतीन यांची भारत भेट ही खरोखरच एक मोठा मैलाचा दगड ठरला आहे. भारत आणि रशिया यांच्यातली जी सामंजस्य आहे ते आता आर्थिक क्षेत्रात जास्तीत जास्त कसं करता येईल ह्याचा प्रयत्न झाला. अर्थात संरक्षण क्षेत्रात भारत मोठ्या प्रमाणावरती रशियावरती अवलंबून आहे, पण आर्थिक क्षेत्राचा विचार केला तर एकूणच औषध निर्मिती असेल, खत उत्पादन असेल किंवा व्यापार मार्ग यांना ह्या दौऱ्यामध्ये चालना देण्याचा प्रयत्न केला दोन्ही देशांनी. आणि रशियाचा मुख्यत्वे विचार केला तर आपल्याला माहिती आहे की युक्रेनच्या ह्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती भारत जे तेल आयात करतो त्यावरती अमेरिकेने मोठ्या प्रमाणावरती ऑब्जेक्शन घेतले आणि बरेच राष्ट्र पण याच्यावरती आपल्यावरती टीका करतात. पण हे सगळं बाजूला ठेवून सुद्धा राष्ट्रपती पुतीन आणि पंतप्रधान मोदी यांच्यामध्ये जे संबंध आहेत ते अधिकच दृढ झाले आणि अगदी महत्त्वाच्या घोषणा म्हटलं तर आर्थिक सहकार्याचा एक धडक कार्यक्रम त्यांनी ह्या भेटीमध्ये बनवला. त्यात द्विपक्षीय जो व्यापार आहे तो शंभर अब्ज डॉलर देण्याचं उद्दिष्ट ठेवले आणि त्याच्यामध्ये एक भारतामध्ये गुंतवणूक कशी येईल आणि चलनामधली जी सेटलमेंट असते म्हणजे करन्सीची त्याच्यावरती पण भर दिलाय. मुख्यत्वे आपण बेरोजगारीचा जो प्रश्न म्हणतो तर रशियातील जिकडे संधी आहे उद्योगात तिथे भारतातले कुशल कामगारांना रशियात जायला मिळणार आहे आणि रशियामध्ये खुद्द जवळजवळ तीस लाख कामगारांची गरज भासणार. तर त्या दृष्टीने भारतातल्या जे स्किल्ड वर्कर आहेत, कुशल कामगार, त्यांना रशियामध्ये जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती संधी उपलब्ध होईल. आपल्याला माहिती आहे की फार्मास्युटिकल म्हणजे औषध निर्मितीमध्ये भारत हे मोठ्या प्रमाणावरती जगामध्ये हब म्हणतात त्याला. जसं आपण आय टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपला जो जी निर्यात आहे तर तशा त्या दृष्टीने अँटी कॅन्सर औषध निर्माण करण्यासाठी एक संयुक्त कारखाना रशियात निर्माण होणार आहे, त्याच्याबद्दल पण घोषणा झाली. भारत नेहमी आत्मनिर्भरता, मेक इन इंडिया याद्वारे आपली आर्थिक प्रगती पुढे नेत असतो आणि त्यासाठी रशियाने आपल्याला सहकार्य देण्याचं ठरवलंय आणि ते आता ह्या उत्पादन क्षेत्रामध्ये लाभ घेणार आहेत मेक इन इंडियाचा आणि बऱ्याच कंपन्या भारतात उत्पादन करण्यासाठी यायची शक्यता आहे. जेव्हा संरक्षणाचा विचार केला जातो तेव्हा समुद्री वाहतूक आणि पायाभूत सुविधा या दोन्हीमध्ये आता भर दिला जाणार या दोन्ही देशामध्ये आणि ज्याला आपण म्हणतो की international north south transport corridor आणि Chennai Vladivostok eastern maritime corridor यामध्ये वाहतूक मोठ्या प्रमाणात सुलभ कशी करता येईल याच्याबद्दल सुद्धा चर्चा झाली आणि तिकडे सहकार्य करण्याचं ठरवलं. तसंच रशियाने भारताला एक विना खंड होणारी ऊर्जा पुरवठा देण्याचं आश्वासन दिले आणि भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणात खनिज तेल आयात करतो, त्याचा यामुळे फायदा होईल. ज्याला आपण म्हणू शकतो की दुटप्पी धोरण, एका बाजूने अमेरिका युरेनियमची ऊर्जा ही रशियाकडून घेते आणि भारताच्या विरुद्ध मात्र रशियन तेल घेतल्यामुळे युक्रेन युद्धाला सहाय्य होतं असं म्हणतं, पण त्याची कुठली तमा न बाळगता दोन्ही देशांनी आपल्या देशासाठी जे योग्य आहे असाच निर्णय घेतला. त्यामुळे भारत या धमकीला काही भीक घालत नाही हे पण नक्की झालं. अजून एक गोष्ट म्हणजे भारतामध्ये रशियन पर्यटकांना ई सुविधा लवकरच सुरू करून देणार आहे आणि त्यामध्ये पर्यटन आणि सांस्कृतिक देवाणघेवाण होणार आहे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे गोष्ट की जेव्हा जेव्हा आपल्याकडे परदेशी पाहुणे येतात, टुरिस्ट येतात, पर्यटक, तेव्हा ते फॉरेन एक्सचेंजच्या द्वारे आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि रशियामध्ये मुळात आपण जे काही व्यवहार करतो ते रुबलमध्ये असतात, तर कधी कधी हे रुबलचे जे व्यवहार आहेत त्याचा नक्की फायदा कसा होऊ शकेल, तर ह्या दृष्टीने मला वाटतं भारताने हे धोरण घेतलं आणि त्या बाजूने होणारी जी गुंतवणूक आहे ती भारतात होईल. आणि ज्याला आपण म्हणतो की परस्पर संबंध नवी दिशा देण्यासाठी हे सगळे प्रयत्न केले गेले. आणि वर्षानुवर्ष आपण बघितलं की रशिया आणि भारताचे संबंध म्हणजे अगदी रशियाचं ज्याला आपण यू एस एस आर म्हणतो विभाजन होण्यापासून संबंध आहेत आणि गेले पंचवीस वर्ष राष्ट्रपती पुतीन हे रशियाचे सार्वभौम आहेत आणि ह्या वर्षानुवर्ष आपले जे संबंध आहेत दृढ होत गेले. आणि अर्थातच ज्याला आपण एस सी ओ समिट म्हणतो, जेव्हा एक ट्रिनिटी म्हटली गेली की रशिया, भारत आणि चीन, हा काही महिन्यांपूर्वी जेव्हा हे समिट झालं तेव्हा मोदींनी चक्क चीनचा दौरा केला होता आणि त्यावेळेस सूचोवाच झालं होतं की ह्या तीन देशांमध्ये आता जास्तीत जास्त करार होतील. अजून चीनबद्दल म्हणावं तसं काही धोरण आखलं गेलं नाहीये, पण निदान तिथे शत्रुत्व कमी करण्यासाठी बरेच प्रयत्न होत आहेत. आणि रशियाने मात्र आपला एक मोठा मित्र जसा निभावून नेतो त्याप्रमाणे आपल्याबरोबर करार केले आणि संरक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला त्यांची मदत भासेल आणि ती देशी रशियाने मान्य केले. जवळजवळ चाळीस टक्क्यापर्यंत आपण रशियाकडून जी सामुग्री घेतो ती अजून दृढिंगत होईल आणि भारताला जो धोका आहे ज्या शेजारी राष्ट्रांपासून त्यापासून एक संरक्षण आणि कुठली धास्ती न बाळगता भारत कुठल्या रेंजपर्यंत आपली मिसाईल्स पाठवू शकतो यासाठी पण या सगळ्याचा फायदा होईल. आणि एकंदरीत ह्या रशियन जे अध्यक्ष इकडे येऊन गेले, जो दौरा झाला त्याची फलश्रुती नक्कीच चांगली आणि उत्साहवर्धक आहे. त्यामुळे येत्या चार वर्षाचा जर विचार केला तर आर्थिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावरती इथे मुसंडी मारली जाईल आणि त्याचा फायदा दोन्ही देशांना होईल.
श्रोतेहो, जागतिक आव्हानांच्या काळातही दोन्ही देशांमध्ये संबंध स्थिर राहिले आहेत आणि भविष्यात अधिक दृढ होण्याची अपेक्षा आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची ही ऐतिहासिक भेट दोन्ही देशातल्या मैत्री संबंधांना एक नवा आयाम देणारी ठरणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.